आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! विजया पवार यांनी राजमाता जिजाऊ महिला सक्षम तर्फे खरेदी विक्रीचे भव्य प्रदर्शन आयोजित केले आहेत. खास दिवाळी निमित्त SGM college, Vidyanagar, Saidapur येथे रविवार दिनांक 20 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 7 पर्यंत.
गावातल्या साऱ्या वाड्या उजेडात न्हाल्या ग, घरा संग झोपड्या बी उजळून गेल्या ग.
100 पेक्षा जास्त वस्तू मिळणार, तेही एकाच दिवशी एकाच ठिकाणी. नक्कीच बघण्यासाठी अवश्य भेट द्या. यामध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहेत गोडाचे पदार्थ, सर्व प्रकारचे फराळ, पापड, सर्व प्रकारचे लोणचे, मसाले, चटण्या, आकाशकंदील, रंगीत रांगोळी, वेगवेगळ्या प्रकारचे उठणे, अगरबत्ती, वाती, सुगंधी तेल, सुगंधी साबण, शॅम्पू, फिनेल, कॉस्मेटिक, सर्व प्रकारचे कपडे, ज्वेलरी, पैठणी साड्या, तोरण, शोभेच्या वस्तू, खेळणी, खाद्यपदार्थ, बेडशीट, घरगुती वस्तू आणि बरंच काही. 100 पेक्षा जास्त वस्तू मिळण्याचे एकमेव दालन. अवश्य भेट द्या राजमाता जिजाऊ प्रदर्शनला. वेळात वेळ काढून नक्कीच या. बुकिंगसाठी अवश्य कॉल करा. विजया पवार, 9146908194. धन्यवाद.
आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.